Welcome to the channel U Academy. माझं नाव आहे उदय. आज मी तुमच्यासाठी गणिताचा प्रश्न घेऊन आलो आहे, तो पुढील प्रमाणे. समान आकारमानाचे दोन प्याले अनुक्रमे निम्मे आणि पाऊण दुधाने भरले आहे. त्यामध्ये पाणी ओतून दोन्ही प्याले काठोकाठ भरले जातात. नंतर दोन्ही प्याले एका भांड्यात रिकामे करण्यात येतात. या भांड्यातील दूध आणि पाणी यांचे प्रमाण काय असेल? आता याचे चार ऑप्शन, त्याच्यापैकी शेवटचं ऑप्शन 5 3 हे क्लिक केलेलं आहे. तर आता मी हे कसं सोडवायचं ते बोर्डवर सोडवून दाखवतो. बघा मित्रांनो, प्रश्न आपण बोर्डवर लिहून घेतलेला आहे. मी पुन्हा एकदा रिपीट करून देतो. समान आकारमानाचे दोन प्याले अनुक्रमे निम्मे व पाऊण दुधाने भरले आहे. त्यामध्ये पाणी ओतून दोन्ही प्याले काठोकाठ भरले जातात. नंतर दोन्ही प्याले एका भांड्यामध्ये रिकामे करण्यात येतात. या भांड्यातील दूध आणि पाणी यांचे प्रमाण काय असेल? आता हा जो प्रश्न आहे तो मी घेतलेला आहे एका ठिकाणी, तिथं भरपूर लोकांनी चुकीचं उत्तर दिलेलं होतं. आता मी तुम्हाला कन्सेप्ट काय आहे ते एकदम सहजतेने सोडून दाखवतो. आता बघा, दोन प्याले सांगितलेले आहेत. मग दोन प्याले काय असतात की मी त्यांना नाव देऊन टाकतो की पहिला ए म्हणू आणि दुसऱ्याला बी म्हणू. ठीक आहे, हे दोन भाग करून घेऊ, इकडे ए आणि इकडे बी. आता दोघांमध्ये काय, अगोदर दूध असतं व नंतर पाणी टाकण्यात येतं. मग आता आपण काय करू, मिल्क आणि वॉटर यांची जोडी बनवायची. इकडे पण काय करतो, मिल्क आणि वॉटर यांची जोडी बनवू. आता सुरुवातीला काय म्हटलंय की अनुक्रमे निम्मे आणि पाऊण सांगितलं, म्हणजे पहिल्यामध्ये निम्मे दूध सांगितलंय. निम्मेचा अर्थ काय असतो, 50%. म्हणजे कुठलीही वस्तू 100% असते, तिच्या निम्म म्हणजे काय झालं, 50%. मग आता इथं मी काय करतो, टक्केवारीमध्येच घेऊन टाकतो की 50% मिल्क आहे. ह्या एमच्या खाली म्हणजे मिल्क आहे. मग आणि काठोकाठ भरायचं आहे म्हणजे मग वरती उरलेलं सगळं पाणी असेल, वॉटर असेल. मग ते काय असतं, 50% वॉटर असेल. 50% मिल्क आणि 50% वॉटर. आता बघा दुसऱ्यामध्ये काय सांगितलंय, पाऊण भाग दुधाने भरायचा आहे. मग पाऊण भाग म्हणजे काय असतो, 75% भाग. म्हणजे बघा आता 750 ग्रॅम म्हणजे पाऊण असतो है ना. काही पण वस्तू आपण जर पाऊण किलो घेतलं तर 750 ग्रॅम असतं. आणि त्याचा जर 1 किलोशी ratio बनवला काय होईल मग, इथं 75 इथं 100, मग 25 त्रिक 75 आणि 25 चौक 100, म्हणजे 3 4 आला. मग 3 4चा अर्थ काय असतो की 4 पैकी 3 भाग. मग आता या ratio ला जर सोडवलं तर हा काय असतो, 75% असतो. मग याचा अर्थ इथं मिल्क येणार 75%. ठीक आहे, मग 100 पूर्ण करण्यासाठी इथं 25 लागतील, म्हणजे 25% दूध असेल. ठीक आहे, याप्रमाणे बघितलं आपण. आता इथं बघा तुम्हाला समजलं असेल, पहिला जो प्याला होता त्याच्यात 50% मिल्क 50% वॉटर, दुसऱ्यामध्ये 75% मिल्क आणि 25% वॉटर. आता काय करायचं की हा प्याला आणि हा प्याला दोघांना एकाच भांड्यामध्ये एकत्र करायचं, तर मग त्यावेळेला दूध आणि पाणी यांचा ratio काय असेल? आता मला सांगा, या ठिकाणी काय आला आहे? 50% आलेला आहे. मग मी काय करतो, इथं कॉमन लिहितो डायरेक्ट, इथं मिल्क आणि इकडं वॉटर. मग हा 50% घेऊ, हा 50% घेऊ इथला, आणि इकडचा काय होईल 75%. हा 50% अधिक हा 75% होईल. काय होईल? 75%. मग इथं जर मी ऍडिशन केलं तर काय झालं? 125. मग इथं काय आला आपला 125. हा झाला मिल्क, आणि त्याच्यानंतर वॉटर पण तेच करायचंय. मग इथं आलाय 50% वॉटर आहे आणि इकडे 25% वॉटर, दोघांचे ऍडिशन केल्यावर काय येईल? 75. किती येईल? 75% येणार. आता हा झाला मिल्क आणि वॉटरचा जो तिसरं भांड टाकलं होतं, तिसऱ्या भांड्यामध्ये टाकलं होतं त्याच्यातला ratio. आता 125 आहे आणि 75 आहे, मग यांना 25 ने भाग जातो. मग 25 पाचा 125 आणि 25 त्रिक 75. मग आता हा झाला आपला फायनल ratio दूध आणि पाणीचा. काय आलाय मग? 5:3. मग आता आपण त्या प्रश्नावर जाऊ आणि 5:3 जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करू, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे की चुकीचं तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. आता आपण प्रश्नावर परत आलेलो आहे मित्रांनो, आणि तुम्ही बघू शकता की आपण उत्तर काढलं होतं बोर्डवर 5:3. ठीक आहे, 5:3. आता मी 5:3 वर क्लिक केलेलं आहे, तर इथं 5:3 हे ग्रीन मध्ये म्हणजे बरोबर दाखवतोय. आणि तुम्ही बघू शकता की 1200 लोकांनी आपलं मत नोंदवलंय आणि 43% लोकांनी चुकीचं उत्तर दिलंय, 36% लोकांनी चुकीचं उत्तर दिलंय, फक्त 11% लोकांनी बरोबर उत्तर दिलंय. ठीक आहे, धन्यवाद.